पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी खरगेंच्या अध्यक्षतेखाली समिती आज पुण्यामध्ये येण्याची शक्यता. बेचाळीस कोटींचं मुद्रांक शुल्क आकारलं जाणार, मात्र कंपनीचे भाग भांडवल एक लाख असताना बेचाळीस कोटी कोण भरणार असा सवाल उपस्थित.
आता बघा, व्हिजिट केल्यानंतर टाकतो
मंडळी चला, वर्गणी करायची वेळ झाली आहे. आपल्याला अजितदादांच्या पोराला वाचवायचंय.
मेसेज.
काल अजितदादांनी पत्रकार परिषद घेतली, नंतर भाषण केलं, मग त्याच्यामध्ये सांगितलं मी पार्थला भेटून सांगणार आहे, राजा माणूस अनुभवातूनच शिकतो, घोटाळे करायचे.
झाला.
म्हणजे विचार करा तुम्ही, अमेडिया कंपनी, पार्थ पवार, दिग्विजय पाटील, वतनाची जमीन, अठराशे पाच कोटीची जमीन, तीनशे करोड मध्ये व्यवहार, पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी, लीगल दस्त बनला त्याचा, व्यवहार झाला कंप्लीट. खरेदी करणारे, घेणारे, देणारे सगळी नावं, त्याच्यामध्ये अमेडिया कंपनीचं स्पष्ट नाव होतं. अमेडिया कंपनी पार्थदादाची आहे. पण शेवटी कसं गोल जनतेला घुमवलं, भावनिक केलं आणि चुना लावला. आता मला एक गोष्ट सांगा, गुन्हा घडल्यानंतर त्याची सारवासारव केली म्हणजे गुन्हा झाकतो का? नाही. पण याच्यामध्ये कोणावर कारवाई झाली बरं सांगा मला? कोणावरतीच नाही. शेवटी उलट जनतेलाच सांगितलं भाषणामध्ये की आता मी पार्थला भेटल्यानंतर त्याला सांगणार आहे की जवळची माणसं बदल, त्यानंतर घोटाळा करताना विचार करून करत जा, वकिलांचा सल्ला घेत जा. मी जसा घोटाळा करतोय पण कोणाला घावलो नाही तसा घे, आणि माणूस अनुभवातून शिकतो म्हणून खचून जाऊ नको. मग शेवटी प्रश्न आला की हे जे बेचाळीस कोटीचा दंड आहे तो कोण भरणार? कारण अमेडिया कंपनीचं भाग भांडवल हे एकच लाख रुपये आहे. मग आता महाराष्ट्रातील तमाम जनतेला माझी विनंती आहे, जसं तुम्ही अजितदादांना निवडून देता प्रत्येक वेळेस एवढे घोटाळेबाज माणसं असताना पण, तसंच मग बेचाळीस कोटीसाठी आता वर्गणी चालू करा. आपणच भरूत म्हणजे आपले लाडके नेते वाचतील आणि आपल्या बोकांडी बसतील. कोणावर तरी कारवाई झाली का हो? साधा गुन्हा दाखल झाला ना, कोणी आरोपी पकडला गेला ना, कोणाला काहीच नाही. उलट प्रकरण वस्तुस्थितीमध्ये व्यवस्थित दाबल्या गेलं. आणि शेवटी मीडियाने विचारलं की दादा पार्थ भूमिका मांडेल का? दादा आधी म्हटले होते माझा काही संबंध नाही, दुसऱ्या दिवशी म्हटले त्याच्या बापाने मांडली ना. मला मला तर वाटलं परत ते नाकारतातच आहेत काय गो. पण ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्राच्या जनतेला बरोबर गुंडाळल्या गेलं, आपण पण गुंडाळलो. आणि हे जे भिकारचोट सगळे राजकारणीत ना आपल्याला असंच गुंडाळत राहणार जर आपण लवकर जागे नाही झालं तर. या सगळ्या व्यवहारामध्ये कोणच दोषी आढळलं नाही आणि शेवटी हे प्रकरण मिटलं. चला आता पुढे निवडणुका लागल्या.